Crowded or expensive. But here are five places.
I'm trying the
I bet you're thinking where to travel next. But it's too expensive. Imagine a round trip.
एक मोबाईल आहे, वॉकी टॉकी आणि दोन मोबाईल आहेत ना. तो फोल्डेबल स्ट्रेचर रेडी ठेव. हे मी ट्राय करतो, काही दिसतंय का? अं, हे बघ, हे ग्रास इथनं खाली गेलेलं दिसतंय.
हे आपण दिसतोय समोर.
हा ते हा समोर जा. येस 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 पुढे ये. अं, हे इथे बघ, हा पॉईंट फक्त झूम करून जरा दाखवा पॉईंट. काय गरज आहे सांग मला ह्याच्यातून तिथे जायची? ही साधारण एक अं, शंभर दीडशे अं, हे फूट खाली अं, इकडची दरी आहे व्हॅली या साईडची.
आदेश, प्रयाग,
सागर, मुवमेंट आहे का? हा, थांब.
तुझा तुझा मी येतो खाली.
तू जातो खाली.
अरे आपल्याला डिफेक्ट झाले, लवकर यायचंय. तो हे दे Stretcher, stretcher.
हे डिटेक्ट झालंय. Suraj, Suraj, right side, right side. तू तीन नंबरला आहे. हा लास्टला येईल, त्याच्या पुढे मी येईल. हा, हे बघ.
आठ एम एमचे एक रोप.
अरे वरचे कुठे राहिले? अरे वरचे.
तुला ह्याच्यात नाही, ह्याच्यात घेतोस का असं इथलं इथं?
एक एक मिनिट थांब जरा. ही रोप आपण
ते ताट थोडा.
काढून खाली टाकलं तरी चालेल.
हे ओके.
हा.
हे असं फुल होईल काय?
एकदा क्रॉस चेक कर सगळं. त्याचे लॉक आहेत का सगळे बघ. सगळे लॉक आहेत का?
ट्राय घे इकडे जरा.
झटका नका देऊ, लाईन मध्ये जाऊ द्या.
मस्त, व्हेरी गुड. एका लाईन मध्ये फुल होऊ दे. खूप छान.
जाऊ द्या, मागची पुढे. फिक्स अँकर नाही माझ्याकडे.
आलेत का आपले हे सगळे लोक आले? चिल्लर मामा या.
ठीक आहे, सगळ्यांनी खूप छान काम केलं. पुढच्या वेळेला पण असंच फक्त त्या मुमेंटला काय करायचंय प्रत्येकाने स्वतःच ठरवायचंय की दुसरा कोण इन्स्ट्रक्शन देतोय, कोण दुसरा कोण इन्स्ट्रक्शन देतोय वाट बघायची नाही.
आलो दोन मिनिटं.
की इथनं मी सेफ राहायला पाहिजे, जाणारी कंडिशन पुढची मुलं ती पण सेफ राहिली पाहिजेत आणि मला काय करायचं, समजलं? परफेक्ट.